आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुंबईतील 5 अशी प्रसिद्ध पर्यटन स्थळे. स्वप्नांचे शहर म्हणून ओळखली जाणारी मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि येथे अनेक पर्यटन स्थळे आहेत. समुद्रकिनाऱ्यापासून बॉलिवूडपर्यंत, संग्रहालये आणि निसर्ग उद्यानांपासून धार्मिक स्थळांपर्यंत प्रत्येकासाठी येथे काहीतरी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्टार्ट टू एंड नक्की बघा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. नंबर 1वर आहे Gateway of India. Gateway of India हे मुंबईतील प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकीच एक आहे. गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईतील एक ऐतिहासिक प्रवेशद्वार आहे. याच्याबद्दल सांगायचे झाले तर 20व्या शतकात जेव्हा इंग्लंडचे प्रिन्स जॉर्ज पंचम आणि त्यांची पत्नी राणी मेरी भारत भेटीसाठी आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी गेटवे ऑफ इंडियाचे बांधकाम करण्यात आले. गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईच्या दक्षिणेला अरबी समुद्राजवळ अपोलो बंदराच्या काठावर स्थित आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या बाजूलाच ताज हॉटेल देखील आहे. तुम्ही तेथे देखील भेट देऊ शकता. नंबर 2वर आहे मरीन ड्राईव्ह. हिवाळा असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, वर्षाचे 12ही महिने मरीन ड्राईव्हवर पर्यटकांची भरपूर गर्दी आपल्याला बघायला मिळते. म्हणजे स्वच्छ आकाश, धुक्यात हरवलेली मुंबई किंवा पावसात चिंब झालेली मुंबई या सर्व रूपांचे दर्शन तुम्हाला मरीन ड्राईव्ह येथे नक्कीच घेता येईल. सूर्यास्ताच्या वेळी येथील दृश्य पाहण्याजोगे असते. येथे दररोज हजारोच्या संख्येने पर्यटक येथे फिरण्यासाठी येत असतात. मरीन ड्राईव्हचा आकार वक्राकार आहे. येथे रात्री प्रकाश दिवे लावले जातात आणि आकाशातून पाहिले असता हे प्रकाश दिवे गळ्यातील हाराप्रमाणे दिसतात, म्हणून ह्याला क्वीन्स नेकलेस असे देखील म्हटले जाते. तिसऱ्या क्रमांकावर आहे सिद्धिविनायक गणपती मंदिर. हे मंदिर अतिशय पुरातन आणि प्रसिद्ध देवस्थान आहे. सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक मंदिर म्हणून ह्या मंदिराची देखील ओळख आहे. या मंदिरातील गणेश मूर्तीची सोंड उजवीकडे वळून सिद्धिपीठाशी जोडलेली असल्यामुळे या मंदिराचे नाव सिद्धिविनायक आहे. या मंदिरात देशविदेशातून गणपती बाप्पाचे भक्त गणपती बाप्पाची पूजा अर्चना करण्यासाठी येत असतात आणि असे मानले जाते की येथे आलेल्या सर्व भक्तांची इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतो. आणि विशेष सांगायचे म्हणजे मंगळवारी तसेच गणेश चतुर्थी किंवा संकष्टीच्या दिवशी या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांची गर्दी झालेली पाहायला मिळते. नंबर 4वर आहे बोरिवलीतील संजय गांधी नॅशनल पार्क. रोजच्या धक्काधक्कीच्या आयुष्यातून थोडं निसर्गाच्या सानिध्यात निवांत क्षण घालवावेत असं वाटलं की लोक संजय गांधी नॅशनल पार्कला भेट देतात. पावसात ठिकठिकाणी वाहणारे झरे, ओलीचिंब झाडे, पावसाच्या प्रत्येक थेंबाला स्वतःवर झेलत अडकवून ठेवणारे काटवृक्ष, धुक्यात हरवलेलं वन, त्यातून फार दूरवर दिसणाऱ्या मुंबईच्या उंच उंच इमारती पाहणं खूपच उत्साहवर्धक आहे. आणि हे सर्व तुम्हाला बोरिवलीतील नॅशनल पार्कमध्ये नक्की बघायला मिळणार. येथे तुम्हाला विविध प्राणी देखील बघायला मिळतील. त्यामुळे तुम्ही सर्वांनी एकदा तरी या पार्कला नक्की व्हिजिट करा. सुरक्षित बंदिस्त वाहनातून वाघ आणि सिंहांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाहण्याचा थरार मुंबईत राहून तुम्हाला मुंबईतील नॅशनल पार्कमध्ये नक्कीच मिळणार आहे.
येथे येण्यासाठी पश्चिम रेल्वेवरील बोरिवली हे स्थानक जवळचे आहे. तेथून उद्यानाकडे जाण्यासाठी बस, रिक्षा सहज उपलब्ध असतात. पाचव्या क्रमांकावर आहे एलिफंटा लेणी. एलिफंटा लेणी मुंबई शहरापासून 11 किलोमीटर अंतरावर घारापुरी बेटावर स्थित आहे. ते देखील देशविदेशातून पर्यटक भटकंतीसाठी नेहमीच येत असतात. मनमोहक आणि निसर्गरम्य एलिफंटा लेणी मध्ययुगीन काळातील रॉककट कला आणि वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. एलिफंटाला पोहोचण्यासाठी सर्वात जवळचे रेल्वे स्थानक हे छत्रपती शिवाजी टर्मिनस रेल्वे स्थानक हेच आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या समुद्रातून बोटीने एलिफंटा लेण्यांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. येथील गुफांमध्ये अनेक प्रकारच्या लेणी कोरलेल्या आहेत. हे पाहून मन एकदम प्रसन्न होते. तसेच गेटवे ऑफ इंडियापासून ते एलिफंटा केव्हपर्यंत बोटीने जाण्याचा प्रवास देखील खूपच मजेशीर असतो. त्यामुळे सर्वांनीच एकदा तरी एलिफंटा केव्जला भेट नक्की द्यावी. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप जास्त आवडला असणार. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.